फक्त एकट्या सुप्रियाताईचा लाड होऊन चालणार नाही, एकाच बहिणीचा लाड नको. अजित पवारांना एक बहीण सोडून गेली तरी काय झालं, ह्या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणी ज्या आहेत त्या ला अजितदादांच्या करता लाडक्या आहेत आणि त्यांच्या विरोधकांचं कामच आहे आरोप करत राहणं. विरोधक टीका करताय आणि इकडे रवींद्र धंगेकर त्याचेच बोर्ड लावून योजनेचे लाभ घ्यावा म्हणून लोकांच्यामध्ये जाहिरात करतायत. फायद्या तोट्यासाठी योजना नाही, आमच्या गरीब माता भगिनींना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळावा.
मध्ये आपलं स्वागत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेशजी पाटील आज आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, दादा, विरोधकांकडून वारंवार अ, यो ज्या योजना आहेत त्यांच्यावर अ, विरोधकांकडून पलटवार होते, काय सांगाल याबद्दल?
हे पहा, विरोधकांचं कामच आहे आरोप करत राहणं. आता लाडली बहना योजना जी आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याच्यावर विरोधक टीका करताय आणि इकडे रवींद्र धंगेकर त्याचेच बोर्ड लावून योजनेचे लाभ घ्यावा म्हणून लोकांच्यामध्ये जाहिरात करतायत. म्हणजे रवींद्र धंगेकर जे आहेत यांचा विचार जो आहे तो दिसतोय की आता कदाचित आपण काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर काही निवडून येत नाही, त्यामुळे आपल्या पूर्वाश्रमीच्या विचाराकडे जावं की काय असा विचार असेल त्यांचा.
दादा, एकीकडे सुप्रियाताई म्हणतायत की लाडकी बहीण योजना ही सरकारने जी आत्ता काढली ती अ, इलेक्शनच्या पूर्वी, लोकसभेच्या इलेक्शनच्या पूर्वी नव्हती का?
नाही नाही, त्यांचा लाड भरपूर झाला ना. फक्त एकट्या सुप्रियाताईचा लाड होऊन चालणार नाही, एकाच बहिणीचा लाड नको. अजित पवारांना एक बहीण सोडून गेली तरी काय झालं, ह्या महाराष्ट्रातल्या करोडो बहिणी ज्या आहेत त्या ला अजितदादांच्या करता लाडक्या आहेत आणि त्यांच्याकरता योजना आहे.
दादा, शेवटचा प्रश्न की ही जी योजना अ, अजितदादांनी जी मांडली आहे अर्थसंकल्पामध्ये, तर या योजनेचा येणाऱ्या विधानसभेमध्ये किती प्रमाणात फायदा होईल?
फायद्या तोट्यासाठी योजना नाही, आमच्या गरीब माता भगिनींना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळावा. जर त्या माता भगिनींच्या कुटुंबामध्ये या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं हातभार लागला आणि त्यांच्या मनामध्ये आमच्या सरकारबद्दल आत्मीयता निर्माण झाली तर निश्चितपणे फायदा होईल.
धन्यवाद दादा दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. ते होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेशजी पाटील.